mahapur काळामध्ये वीज पुरवठा अखंड सुरू राहावा यासाठी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अक्षरशः जीवावर उदार होऊन काम केलंय. महावितरणचे शेकडो अधिकारी, कर्मचारी आणि लाईनमन वारा आणि पावसामध्ये अखंड सेवा देत आहेत. अंधाराचं कवच भेदून घरोघरी प्रकाश पोहोचवण्यासाठी महावितरणचे कर्मचारी प्रचंड मेहनत घेत आहेत. वीज ग्राहकांसाठी अखंडपणे राबणाऱ्या लाईनमन आणि वीज कर्मचाऱ्यांच्या सेवाभावी वृत्तीवर बी न्यूजचा प्रकाश झोत महापुरातील महायोद्धे या वृत्तमालिकेत.
पूर परिस्थिती, भूकंप, वादळ अशा आपत्तीवेळी वृक्ष, विजेचे खांब कोलमडतात, तारा तुटतात आणि वीज पुरवठा खंडित होतो. मात्र कार्यालयीन कामकाजापासून ते ऑपरेशन थिएटरपर्यंत सर्वच ठिकाणी विजेची गरज भासते. त्यामुळं वीज पुरवठा अभावी कोणत्याही प्रकारची हानी किंवा नुकसान होऊ नये यासाठी लाईनमनसह महावितरणचे कर्मचारी मोठ्या धाडसानं फील्डवर उतरतात. टेस्टर, पक्कड, स्क्रूड्रायव्हर, रबरी हातमोजे, गमबूट अशी आयुधं घेऊन हेच लाईनमन कर्मचारी वीज जोडणी पूर्ववत करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत आहेत. अत्यंत दुर्गम आणि अडचणीच्या ठिकाणी अनेक समस्यांचा सामना करत महावितरणचे कर्मचारी पूर काळातही विद्युत पुरवठा अखंड ठेवण्यासाठी धडपडतायत.
आपली महावितरणची सर्व टीम जवळपास 3500 आपले नियमित कर्मचारी आणि 2200 बाह्यस्रोत कर्मचारी, त्याच्यामध्ये 300 एकूण महिलांचा पण समावेश आहे, असे सर्व आपण सज्ज ठेवलेले आहेत. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी महावितरणची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. त्याला लागणारा आवश्यक साधनसामुग्री आपण योग्य ठिकाणी पुरवण्यात आलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत वीज यंत्रणेला आणि ग्राहकांना धोका उद्भवू नये यासाठी आपण जय्यत तयारी ठेवलेली आहे.
पूर परिस्थितीत वीज जोडणी करणं, खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करणं, मीटर रिडिंग, वीज बिल वाटप, खांबावर चढून जीव धोक्यात घालून तारा दुरुस्तीची कामं करणं यासह विविध जोखमीच्या कामांची जबाबदारी महावितरणचे कर्मचारी मनापासून पार पाडताना दिसतात. अशी जोखमीची कामं करताना दुर्दैवानं आजवर अनेक लाईनमनचा ऑन ड्युटी मृत्यूही झालाय. पण तरीही लाईनमन आणि वीज कर्मचारी कर्तव्यापासून मागे हटत नाहीत. पूर परिस्थितीतही वीज पुरवठा अखंडित राहण्यासाठी धडपडणारा जनमित्र म्हणजेच महावितरणचा सैनिक होय. पुराच्या पाण्यात पोहत जाऊन, वादळ वाऱ्यात खांबावर चढून आणि डोंगर दऱ्या पालथ्या घालून सुरळीत वीज पुरवठा ठेवणाऱ्या लाईनमनमुळंच आपणाला घर बसल्या विजेच्या उपकरणांचा लाभ घेता येतोय.
दवाखाने, ऑक्सिजन प्लांट सुरू राहावेत, लाखो रुग्णांचे प्राण वाचावेत यासाठीची महावितरणच्या कर्मचाऱ्यांची बिकट परिस्थितीत सुरू असलेली धडपड कौतुकास्पद आहे. महापुराच्या काळात स्वतःच्या जीवाची किंवा कुटुंबाची पर्वा न करता समाजाच्या सेवेसाठी स्वतःला झोकून देणारे हे महापुरातील सैनिक आहेत, यात शंका नाही.